महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा, महापालिका आयुक्तांचा, महापालिका उपायुक्तांचा, महापालिका आरोग्य यंत्रणेचा.
प्रभाग क्रमांक 18 मधील कालिका मंदिर परिसर असेल, अनमोल कॉलनी असेल, सिद्धिविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, भंगार बाजार परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठलं आहे हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे. या परिसरात पाणी नव्हतं अशातला भाग नाही, परंतु पाणी रस्त्यावर येणं आणि नागरिकांना वहिवाट करणं सुद्धा अडचणीचं होणं हे अगदी घडत नव्हतं. या अगोदरसुद्धा 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इथं समोर नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरातसुद्धा पाणी गेल्याची उदाहरणं होती. परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं. परंतु कधी कोणाच्या घरादारात पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं. परंतु गेले 1 वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयरसुतक नाही, नागरिकांशी देणं घेणं नाही, अशा पद्धतीचा कारभार या प्रशासनानं हाकला आहे. यामध्ये शुभम गुप्ता असतील, गेले 8 दिवस रजेवरती आहेत, फोन स्विच ऑफ आहे. त्यांना गेले 15 दिवस मी सांगतोय, साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे, या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. मुरुम असेल, JCB असेल, पोकलर मशीन्स असतील, क्रॉसपाईप असतील, या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली एक यंत्रणेकडं अजिबात काम नाही, शून्य काम आहे. वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील, जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही. अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा गलतान कारभार, आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत, कधी जागेवर येऊन पाणी केलेलं नाही, नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही. हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही. अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालू आहे. आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वीसुद्धा काय केलं आणि आतासुद्धा काय घडतंय. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की या 4 दिवसात जर आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पद्धतीने यंत्रणा नाही राबली तर आम्ही आपल्या पुतळ्यांना इथं अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून ओतायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब जागं व्हा, लोकांच्या देण्याघेण्यासाठी तुमची बजेट, तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे. तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही, तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही, आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागतील आणि करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ, तेवढे सक्षम नक्की आहोत. आयुक्त साहेब केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब तुमच्या तुमच्या आयुक्तांच्या, उपायुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या कुणाच्या केबिनमध्ये घुसायला कमी करणार नाही. ही ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. निश्चित सांगतो आयुक्त साहेब, तुम्हाला कुठेही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी येत्या काळात आम्ही दाखवून देऊ.
नेमकी परिस्थिती किती आहे, किती एकरमध्ये पाणी थांबून आहे, किती वर्ष झालं पाणी आहे आणि
एकरमध्ये वगैरे सांगता येणं शक्य नाही, परंतु एक 50-100 एकरावरती ते पाणी असण्याची शक्यता आहे. जवळपास इकडून पलीकडे गेलं तर जवळजवळ 2 ते 3 एरिया पलीकडचे आहेत अजून, सिद्धिविनायक कॉलनी, गंगोत्री नगर, भंगार बाजार आणि रुक्मिणीनगरची बॅकसाईड, तिथून हे पाणी सगळं इकडे बॅकसाईडपर्यंत थांबले. पण हे पाणी रस्त्यावरती थांबत नव्हतं, त्याला इकडच्या बाजूला आपण वाट करून देत होतो आणि हे पाणी खिलारी मंगल कार्यालयाकडून उदय हॉटेलकडं जाऊन हरिपूर नाल्याला मिळत होतं. आणि हे 3 वर्ष आपण व्यवस्थित केलं, पण या वर्षी मात्र प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि खाली येऊन काम बघायचं नाही. आरोग्य अधिकाऱ्यांना JCB द्यायचा, तो JCB जागेवर उभा आहे का, तासवर काम व्हायला लागलंय का, तेवढे तास काम झालेत का, हे कोणालाही माहीत नाही. नाले सफाई कागदावर, जागेवरती काही नाही.
कोणीही त्यांचा अधिकारी आणि प्रशासनातला माणूस जागेवरती जाऊन तेवढे खरंच तास काम झाले काही बघत नव्हतं आणि त्यामुळे ही परिस्थिती ओढावली.
लोकांना पाण्यातून वाट काढत जाते, काय नेमकी परिस्थिती आहे?
महिलांना जायला येत नाही, लहान मुलांना शाळेला जायचं जर वेळ आली तर तिथं त्या ठिकाणी स्कूल व्हॅन थांबतात, तिथनं पाण्यात अजून स्कूल व्हॅनमध्ये सोडायला लागतं. आज या परिस्थितीमध्ये इथं जगणं रोजचं जे आहे ना ती वहिवटसुद्धा अडचणीची झाल्या आणि हे अडचण आम्ही गेले 15 दिवस ऐकताना सांगतोय, विनंती करतोय, अर्जव करतोय, पण अर्जवाच्या पलीकडची माणसं आहेत, यांना संवेदना नाहीत. ही परिस्थिती संवेदना शून्य असलेल्या माणसांची आहे. ह्यांच्या गेंड्याच्या कातड्या सरळ करायला आम्हाला संविधानाने सांगितले कसं करता येतात, आम्ही ते नक्की करू.
आज काय आंदोलन केलंय सांग?
आम्ही आज आंदोलन केलेलं नाही, आम्ही पत्रकार परिषद घेतलं की जेणेकरून पत्रकारांच्या माध्यमातून तरी, कारण वैभव सावळे नावाचे जे उपायुक्त आहेत ना ते फोन उचलत नाहीत. ते म्हणतात की हा विभाग माझा येत नाही, विभाग येत असो नसतो परंतु तुम्ही जबाबदारात फोन उचला, सांगा आम्हाला काय झालंय. आणि आयुक्त फोन स्विच ऑफ करून गेले 8 दिवस रजेवरती आहेत, मग आम्ही दाद कुणाकडे मागायचे? मग आम्हाला संवादासाठीचं शेवटचं माध्यम वाटलं की आज आम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून, दैनिकांच्या माध्यमातून आणि जो चौथा लोकशाहीचा स्तंभ आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलावं म्हणून ही घेतलेली पत्रकार परिषद आहे. आंदोलन पुढं होतील ती सांगितलं तुम्हाला की एकतर इथं आम्ही त्यांचे पुतळे लावू, अभिषेक घालू आणि पाण्यामध्ये त्यांचे पुतळे उभा करू आणि गरज पडली तर इथलं पाणी नेऊन त्यांच्या केबिनमध्ये कार्यालयात ओतू.
सध्या मी कालिका नगरमध्ये राहतोय. कालिका नगरच्या परिसरामध्ये गेली जवळजवळ एक महिना दीड महिना कंटिन्युअस पाऊस चालू आहे सांगलीत. त्याचा सगळं पाणी आमच्या कालिका नगरमध्ये आणि शामरावनगरमध्ये पसरलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक वेळेला आम्ही 1 तारखेला आयुक्तांना जाऊन निवेदन दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशीपासून आठवड्याभरात सगळं काम होईल असे त्यांनी आश्वासन दिलं. ते फक्त कागदावरच देऊन आम्ही त्यांच्याकडनं आणलेली लेखी हे आहे आमच्याकडं. पण आता काय होतं आहे सध्या परिस्थिती, सगळीकडं ओल असल्यामुळं अतिशय लहान लहान क्रिचर्स म्हणजे साप, छोटे छोटे साप आणि बेडकं वगैरे हे सगळे घरात घरात घुसतात. गोम या सगळ्या गोष्टी घरात घुसत आहेत. लहान मुलांना बाहेर पडता येत नाही. त्यांना जर शाळेत जायचं असेल तर त्यांच्या ज्या रिक्षा येतात त्या अडकून बसतायत. लहान मुलांना तिथं उतरायला लागते घाण पाण्यात. रोगराई पसरलेली आहे. प्रत्येक घरात 1 ते 2 माणसं आजारी आहेत. याच्या व्यतिरिक्त पाण्याचं इतकी दुर्गंधी वाहते आहे. हे नुसतं पावसाचं पाणी नाही, इथं आमच्या इथं गटर नाहीत, रस्ते नाहीत, काहीही सोय नाही आहे. साधा रस्ता चांगला नाही आहे, गटर नाही आहे. त्यामुळे हे सगळं गुघाण पाणी सगळं आमच्या दारात येते सगळीकडं. आणि हे सगळं सांगलीचं आम्ही किती दिवस राहायचं इथं अशा परिस्थितीत? दुसरी परिस्थिती अशी आहे, सगळीकडे हिरवंगार सगळं झालेलं आहे. ते कशाचं आहे, ते एक धान्य पिकवत नाही आहे, हे सगळं केंद्राचं सगळं जमीन इथं तयार झालेली आहे. त्यामुळे आरोग्याला अतिशय धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासन ह्याच्यामध्ये 1% सुद्धा लक्ष घालत नाही हे असं निदर्शनास आलेलं आहे. आता ह्याच्या पुढच्या ज्या गोष्टी होतील या फार मोठ्या आणि प्रशासनाला जो डोईजड होईल अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याची पवित्रात आहोत इथले सगळे नागरिक. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आमचा गणपती यायच्या अगोदर इथलं सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे ही आमच्याकडनं मागणी आहे, निवेदन आहे. गणपती आल्यानंतर जर ही गोष्ट झाली तर गणपती तुमचा गणपती कसा करायचा हे आम्हाला पण करता येतंय. That's it.
कोट्यवधी रुपये आपल्या प्रभागासाठी आलेले आहेत, पण आत्तापर्यंत एकही मुरुमची गाडी म्हणजे मुरुमची तात्पुरतं आम्हाला सांगण्यासाठी तात्पुरतं मुरुम घातलेला आहे, पण अजूनपर्यंत पाणी इथनं हललेलं नाही आहे आणि लोकांना इथनं घाण पाणीतनं जावं लागतं आहे. अशा या आमच्या समस्या आहेत. ते असं सांगण्यात येतं आहे बँकेकडनं, पण आत्तापर्यंत तरी आम्हाला गेली आम्ही तिथं राहणारे नागरिक आहेत ते 25 वर्ष कर भरतायत आणि सगळ्या जे घरपट्टी भरतायत, सगळे जे सरकारचे जे नियम आहेत त्या नियमानुसार चालतायत. पण सरकार नियमानुसार चालतंय का हा प्रश्न आमचा पहिला आहे, कारण आम्हाला ही प्रॉब्लेम फेस करावं लागतं. जे पैसे आलेले आहेत हे आम्हाला फक्त ऐकण्यात येते, त्याचा काही उपयोग इथल्या नागरिकांना होत नाही. पण आमचे जे पैसे आम्ही देतोय त्याचा उपयोग मात्र सरकारला होतोय हे तर आम्हाला दिसतंय, पण ह्याचा उपयोग आम्हाला व्हावा. इथे या पाण्यामुळे जे लोकांना प्रॉब्लेम होत आहे ते सगळ्यांनी येऊन बघावं आणि लवकरात लवकर ह्याच्यावर ॲक्शन घ्यावी, हेच माझं म्हणणं आहे.
माहित नाहीये की इथं कचऱ्याची गाडी का आली नाहीये. आज सकाळीच मी त्यांना फोन केलेला तर ते सरळ म्हणले की मी 4 दिवस झालं चार्ज घेतलाय, त्यामुळे मला अजून माहित नाहीये की इथं कचऱ्याची गाडी का आली नाहीये. ते मी बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्यांच्या आधीचे अधिकारी त्यांना सांगत नाहीत का इथं काय चाललंय काय नाही ते.
शिवाय अजिबात फोर व्हीलर शिवाय येताच येत नाही. टू व्हीलर तर विषयच नाही, कारण गाडी हे होती हलती अशी.
अहो, आणि मुरुम जरी टाकला ना तरी इथं पसरायला जेसीबी सुद्धा येत नाही.
कधी पडेल असं काही सांगता येत नाही त्यात.
आम्ही स्वतः आमच्या हाताने इथं मुरुम पसरलेला आहे सगळ्या बायका मिळून आमच्या गल्लीतल्या.
आणि ते किती लोणचं लावल्यासारखं ताटाला एक गाडी, तेवढ्याने काय होणार आहे एवढ्या सगळ्या पाण्यामध्ये?
हा.
जिथं 10 गाड्या पाहिजेत जिथं 10 गाड्या पाहिजे तिथे एक गाडी येते आणि तिथे किती दाखवतात माहित नाही.
हा, तिथं एक आणि दोन गाड्या, ते पण नगरपालिकेकडनं नाही, आणि ते पण नगरपालिकेकडनं येतच नाही गाडी एक सुद्धा.
बेजबाबदार वागणाऱ्या आयुक्तांचा, बेजबाबदार वागणाऱ्या उपायुक्त अतिरिक्त आयुक्तांचा, बेजबाबदार वागणाऱ्या उपायुक्त अतिरिक्त आयुक्तांचा.
महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा, महापालिका आयुक्तांचा, महापालिका उपायुक्तांचा, महापालिका सर्व अधिकाऱ्यांचा, महापालिका आरोग्य अधिकाऱ्यांचा.